मित्रांनो, ही सुद्धा आपल्याला विकायची आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आपल्याला मेसेज करा किंवा कॉल करा. तर आपलं पत्ता आहे पनवेल नांदगाव. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण कोंबडी खालची पिल्लं काढणार आहोत आणि कशा प्रकारे आपण सर्व कोंबड्यांची पिल्लं ब्रूडिंगला टाकणार आहोत तर दाखवतो मित्रांनो. तर चला पाहूया आपल्या कोंबड्यांनी किती पिल्लं फोडलेले आहेत. तर चला, तर मित्रांनो हे बघा, आपले कोंबड्यां दोन इथं आहेत. आणखीन इकडे आपण कोंबड्या बाहेर उडवलेल्या आहेत, तिथं पण कोंबड्या आहेत आपल्या. तर त्या कोंबड्या काढतोय आता आपण. तर तुम्हाला पिल्लं दाखवतो. हे बघा, मस्त पिल्लं कोंबडीजवळ तो पिल्लू पाळत असाल तुम्ही, चावते भरपूर. हे बघा, मस्त कोंबडी खालची पिल्लं आहेत आपली, ओरिजिनल अशी कोंबडी आहे. पिल्लू बघा कसा व्हाईट कलरचा एकदम छान क्वालिटीचा पिल्लू आहे. हे बघा, एकदम खूप छान असा आहे. कोंबडी कुरकुर करते आहे. खूप छान अशी पिल्लं आहेत चांगल्यापैकी. आणि इथे सुद्धा कोंबडी आहे, ही चावते भरपूर. तर इकडे बघा, पिल्लं मस्त अशी पिल्लं निघाली आहेत. आपण आता या पण कोंबड्या काढून टाकू सर्व. इथे पिल्लं भरपूर निघालेली आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे अंडा आहे. अजून यातनं पिल्लू निघालं नाही, बहुतेक खराब झालं असेल किंवा चेक करायला लागेल असे. प्रत्येक डब्यामध्ये अंडी आहेत अशी. हे बघा, ज्यातनं पिल्लं निघाली नाही ती. तर आपण ती नंतर चेक करू आणि पूर्ण अंडे एका कोंबडी खाली ठेवू. तर अशा प्रकारे आपल्या कोंबड्यांची पिल्लं ही बघा दाखवतो आपण. आता कोंबड्या काढलेल्या आहेत सर्व पिल्लं पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी क्वालिटी झालेली आहे पिल्लांची, ओरिजिनल गावठी अशी. आता इथे सुद्धा तुम्हाला अंड दिसत असेल. हे बघा, हे फुट फुटतंय बहुतेक. तर हा अंडा आपल्याला ठेवायचा आहे, याच्यामध्ये पिल्लू असेल. तर अशाच प्रकारे आपल्याला ती चांगली अंडी आहेत ती वेगळी करून आपल्याला बाजूला ठेवून द्यायच्यात एका कोंबडीखाली. तर अशा प्रकारे आपली पिल्लं निघालेली आहेत. तर आपण आता सर्व पिल्लं काढू आणि पूर्ण हे करून घेऊ. हे बघा, खूप छान अशी क्वालिटी आहे. कोंबडी खालची पिल्लं आहेत, ओरिजिनल गावठी अशी पाहू शकता तुम्ही. चांगला असा रिझल्ट निघालेला आहे, खूप छान अशी. तर आपण बघूया आता ही कोंबडी काढू, हिची पिल्लं बघूया आपण कशी झालेले आहेत. हे बघा, खूप छान छान क्वालिटी अशी झालेली आहे कोंबडीची पिल्लांची. मस्त छान अशी ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत, पाहू शकता तुम्ही. हे बघा, इथे पण दोन पिल्लं तुम्हाला दिसतात, चोच त्यांनी बाहेर काढलेले आहे.
तर चला आता आपण पिल्लं काढू सर्व. जे पिल्लं पूर्ण पिल्लं काढून घेऊ, नंतर आपण ब्रूडिंगला नेऊ. तिकडे सेटअप आपण तयार केलेला आहे. तर पाहू कशा प्रकारे सेटअप तुम्हाला सेटअपमध्ये आपण सर्व पिल्लं ब्रूडिंगसाठी टाकणार आहोत. कोंबडी खाली पिल्लं ठेवणार नाही आहेत आपण. धर असं हे बघा, मस्त आता पिल्लं सर्व काढून घेतो, नंतर सर्व हे करून घेतो. भरपूर छान असा रिझल्ट आहे आपल्याला मिळाला आहे. चांगले पिल्लं आहेत सर्व. खूप छान क्वालिटी आहे पिल्लांची. सर्व आपण काढून घेऊ आणि चांगल्या प्रकारे ब्रूडिंगला टाकू. आणि मित्रांनो, तुम्हाला अशी पिल्लं विकत हवी असतील तर आपल्याला नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तुम्हाला पिल्लं आपण विकत देऊ, एक दिवसाची किंवा पंधरा दिवसाची किंवा महिन्याची, ज्याप्रमाणे ज्यांना हवे असतील त्या प्रकारे आपण पिल्लं देऊ तुम्हाला. स्टॉप कर. तर खूप छान अशी पिल्लं आहेत. हे बघा, भरपूर पिल्लं निघाले आहेत. आपण एकाच वेळी सर्व कोंबड्या मांडतो अंडे पिल्लं कोंबड्यांजवळ, जेणेकरून आपल्याला एकाच वेळी सर्व पिल्लं मिळत जातील. हा बघा मित्रांनो, हा अपंग पिल्ला आहे. तर बघू याला आपण चांगला करण्याचा प्रयत्न करू. बघा, भरपूर अशी पिल्लं निघालेली आहेत आपली. ही बघा, खूप छान क्वालिटी पिल्लांची, मस्त अशी ओरिजिनल गावठी अशी. अजून इकडची पण आहे. या कोंबडीला आपण काढू. किती पिल्लं हिच्याजवळ आहेत. बघा, हिच्याजवळ पण एवढी पिल्लं आहेत. आता हिला बाहेर फेकायला लागेल, नाहीतर ही इथे येईल. सर्व कोंबड्यांना आपण असंच बाहेर टाकतो, नाहीतर इथे आपल्या कोंबड्या येतात आणि प्रॉब्लेम होतो आपल्याला.
तर मित्रांनो हे बघा, तिथे सुद्धा एक कोंबड्या, आता ती पण उचलायला लागेल. तर मित्रांनो पूर्ण पिल्लं मी काढून घेतो आणि तुम्हाला ब्रूडिंग कशा प्रकारे करायचे आहे ती दाखवतो. आता ही अंडी तुम्ही पाहत असाल, इथे एक पिल्लू राहिलंय. ही अंडी तुम्ही पाहत असाल तर ही अंडी थोड्या वेळानंतर मी पूर्णपणे चेक करेन आणि एका कोंबडी खाली ठेवेन, सर्व चांगली अंडी असतील ती. तर चला मी दाखवतो तुम्हाला ब्रूडिंगचं कसं एरिया आहे ते. तर हे बघा मित्रांनो, आपण पिल्लं तिकडनं सर्व आणलेली आहेत. आता आपला इथं ब्रूडिंगचा सेटअपसुद्धा तयार झालेला आहे. हे बघा, पूर्ण पेपरचे लेयर्स आपण लावलेले आहेत. आणि हा बल्ब बघू शकता, दोनशे वॅटचा बल्ब आहे. म्हणजे प्रत्येकी पिल्लाला दोन वॅटची उष्णता मिळाली पाहिजे असा आपण ब्रूडिंग करतो. आणि आता त्यांना इथे सर्व आपण पिल्लं सोडून पूर्णपणे आपण त्यांना आता गुल पाणी देऊ. त्याच्यानंतर मका भरडा किंवा आपला रवा असतो तो देणार त्यांना खाद्यासाठी. नंतर आपण त्यांचं खाद्य चालू करणार. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण ब्रूडिंगचं आपलं मॅनेजमेंट असतं. पिल्लं पहा तुम्ही, एक नंबर अशी क्वालिटी आहे, ओरिजिनल गावठी अशी. तर मित्रांनो अशी पिल्लं कोणाला हवी असतील तर आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तुमची ज्याप्रमाणे पिल्लांची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण पिल्ले तुम्हाला देऊ. तर हे बघा, आता त्या पिल्लांना पूर्णपणे इथे घेतोय मी. खूप छान अशी पिल्लं आहेत. हे बघा, फुल ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत. हे बघा, हे बघा खूप छान अशी पिल्लं, सर्व ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहे. तर आपण इथे दोनशे वॅटचा बल्ब लावलेला आहे, वर लावलेला आहे भरपूर. तर त्यांना प्रत्येकाला उष्णता दोन वॅटप्रमाणे मिळाली पाहिजे अशाप्रमाणे. तर पिल्लं बघा तुम्ही, खूप छान अशी आहेत. तर मित्रांनो आता गुल पाणी ठेवून यांना ठेवून देतो मी. तर मित्रांनो, तर हे बघा मित्रांनो, आपलं फीड आहे पिल्लांसाठी छोट्या, रेग्युलर स्टार्टर आहे, खूप छान खाद्य आहे. असं आपण बकेटमध्ये ठेवून देतो. आता खाद्याची भा भांडी भरायची आहेत.
तर आता पूर्ण भांडी भरून घेतोय. तुम्हीसुद्धा अशा चांगल्या प्रकारे खाद्य वापरत जा तर तुमचीसुद्धा पिल्लं चांगली होत जातील. आणि मित्रांनो पॅकिंगमध्ये ठेवत जा म्हणजे खाद्य तुमचं एकदम व्यवस्थित राहील. असं फुल भरून घ्यायचं आहे. पिल्लांना कुठल्याही प्रकारचं खाद्य कमी पडलं नाही पाहिजे, नाहीतर ती स्ट्रेसमध्ये जातात. हे बघा, आता खाद्य घेतलेलं आहे. आता इथं पिल्लं आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा किती ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. आता त्यांना पाणी ठेवलेलं आहे, आता खाद्य ठेवतोय. तर मित्रांनो पिल्लं बघा, खूप ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत. आणि मित्रांनो ही बॅच आपल्याला विकायची आहे. ज्यांना कोणाला हवी असेल तर आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तर सुद्धा पिल्लं खूप छान अशी ओरिजिनल गावठी आहेत. आपण दोन बल्ब लावलेले आहेत. हा इथे एक बल्ब आहे, तो तिथे एक बल्ब आहे, असे दोन बल्ब लावलेले आहेत त्यांना. थंडीचं वातावरण आहे त्यासाठी. आणि इकडे सुद्धा पिल्लं आहेत, हे बघा, हे बघा, यांना वीस दिवस होऊन गेले असतील. क्वालिटी बघा, एकदम ग्रोथ चांगल्या प्रकारे आहे. वीस ते पंचवीस पिल्लं आहेत मित्रांनो. ही सुद्धा आपल्याला विकायची आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आपल्याला मेसेज करा किंवा कॉल करा. तर आपलं पत्ता आहे पनवेल नांदगाव. तर इथे सुद्धा यांना पाणी ठेवलेलं आहे. आता खाद्य फक्त ठेवायचं आहे. ह्या दोन बॅच आहेत त्या सध्या विकायच्या आहेत. पिल्लांची क्वालिटी बघा, ओरिजिनल गावठी अशी आहे. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.